जय ललिता चाय ललिता चालिताबाद तमिळनाडू सरकारचा तमिळनाडू सरकारचा राजीव गांधीजी चा मारेकऱ्यांना फाशी राजीव गांधी मारेकऱ्यांना फाशी जय ललिता मी हा बुधवळ ललित त्याचा जायला आहे आणि याच्या निषेधार्थ की राजीव गांधीच्या ज्या मारेकरांना गेल तर सरकारने जो निर्णय घेतलेला आहे सोडून घेण्याचा त्याच्या निषेधार्थ घेतलेला आहे आणि जे हा जर निर्णय नाही थांबला तर आम्ही जिल्हाभर मोठ्या प्रमाणात आंदोलन करू आणि राजीव गांधींना न्याय मिळवून दो हा भारताच्या एका पंतप्रधानाच्या बाबतीत हा झालेला एक चुकीचा निर्णय आहे आणि याच्यामुळे देशात म्हणजे लोकांना भीती राहणार नाही म्हणजे जे देश विकासात कृती करते त्यांना भीती राहणार त्याच्या निषेधार्थ उत्ता